नमस्कार, मी वर्षा, वर्षा's टेस्टी फूडमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवतोय Chocolate Kheer. नागपंचमी येते, काहीतरी गोडाधोडाचं झालं पाहिजे, तर त्यासाठी बनवली आज मी Chocolate Kheer, जी मुलांना फार आवडते. खीर बनवण्यासाठी मी तांदूळ घेतलेला आहे. मी हा इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे, पाव वाटी. तुम्ही, अ, तुम्ही कोणताही घेऊ शकता, बासमती घेऊ शकता किंवा तुकडा घेऊ शकता, कोणताही चांगला तांदूळ घ्या. सहा टेबलस्पून साखर घेतलेली आहे, चॉकलेट सिरप घेतलेला आहे, कोको पावडर घेतलेली आहे दोन टेबलस्पून आणि वेलची पूड घेतलेली आहे पाव टेबलस्पून आणि दूध अर्धा लिटर घेतलेला आहे. हा तांदूळ वीस मिनिट भिजवून नंतर आपण मिक्सरला ग्राइंड करून घेऊया. हा तांदूळ आता आपण बारीक करून घेऊया. वीस मिनिट झालेले आहेत आणि मी आता इकडे दूध गरम करायला ठेवलेलं आहे आणि आता दुसरीकडे मी तोपर्यंत तांदूळ ग्राइंड करून घेते. तांदूळ बारीक झालेला आहे बघा, असा रवा ठेवायचा आहे आपल्याला, जास्त बारीक पेस्ट नाही त्याची करायची आपल्याला. दूध पहा आपलं गरम होत आलेलं आहे. आता पहा, आता दुधाला उकळी यायला लागलेली आहे. यामध्ये बारीक केलेलं तांदळाचं जे मिश्रण होतं ते आपल्याला आता घालायचं आहे. हे मिश्रण मी आता यामध्ये घालतेय आणि हा तांदूळ आपल्याला यामध्ये दुधामध्येच शिजवून द्यायचा आहे. पाच ते दहा मिनिट आपल्याला हा शिजवून घ्यायचा आहे. गॅस आपल्याला आता एकदम लो ठेवायचा आहे. हे मिश्रण आपल्याला ढवळत राहायचं आहे, नाहीतर मग खाली आपल्याला दूध आणि ते चिकटून राहतं. वरचेवर असंच हलवत राहायचं आहे. या कोको पावडरमध्ये दोन चमचे आपल्याला दूध टाकायचं आहे आणि हे पूर्ण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. पहा आता खीर शिजत आलेली आहे आणि आपण यामध्ये कोको पावडर ऍड करतोय. आता कोको पावडर ऍड करून झालेली आहे. कोको पावडर म्हणजे चॉकलेट पावडर. आता यामध्ये मी सहा टेबलस्पून साखर ऍड करते. साखर ऍड केली, यामध्ये पाव चमचा वेलची पूड ऍड करते, वरून हे वन टेबलस्पून तूप.
हे मिश्रण पूर्ण आपल्याला एक मिक्स करून घ्यायचं आहे. पहा आता आपली ही खीर तयार झालेली आहे. आता यामध्ये मी चॉकलेट सिरप ॲड करते, तो दोन टेबलस्पून होता. चॉकलेट सिरपमुळे चव खूप छान लागते त्याची. आणि मी आता गॅस बंद करून घेते आणि वरून हा चॉकलेट सिरप.